महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी न्यूज पोलखोलमध्ये सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तर इच्छुकांनी नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद. जमिनीच्या वादातून तिघांनी एकावर लोखंडी रॉडने सपासप वार केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सिन्नर फाटा येथे घडली आहे. यामध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रमोद वाघ हा नाशिक पुणे महामार्गाच्या सर्व्हिस रोडने दुचाकीनं सिन्नर फाट्याकडे जात असताना संशयित योगेश पगारे आणि त्याच्या मित्रांनी वाघ याला अडवलं. एक जण रस्त्यावर त्याच्याशी बोलत असताना दुसऱ्यानं शेजारील पंक्चरच्या दुकानातून लोखंडी रॉड उचलून वाघवर सपासप वार केले. या घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. आपण बघू शकता की अत्यंत अमानुषपणे हल्ला केलाय. नागरिकांनी तात्काळ त्याला खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पाळत ठेवून हल्ला केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मात्र घटनेतील संशयित अद्याप फरार असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस संशयिताचा शोध घेत आहेत. न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण, नाशिक.